कोयना धरण परिसरात पावसाचा जोर झाला कमी. धरणात शहाऐंशी पॉईंट चार टी एम सी पाणीसाठा, धरण एक्क्याऐंशी टक्के भरले. सांडव्यावरून विसर्ग केला बंद. कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर कमी झाला असून धरणात शहाऐंशी पॉईंट चार टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरण एक्क्याऐंशी टक्के भरले असून धरणात सध्या सव्वीस हजार सहाशे अडतीस क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाचे दरवाजे बंद करण्यात आले असून सांडव्यावरून सुरू असलेला विसर्ग बंद झाला आहे. पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान कोयना धरणातील पाण्याची आवक कमी झाल्याने धरणाच्या सांडव्यावरून विसर्ग बंद करण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात त्रेपन्न, नवजा परिसरात चौऱ्याण्णव तर महाबळेश्वर परिसरात एकोणसाठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणातून विसर्ग बंद केल्याने नदीकाठच्या लोकांना दिलासा मिळाला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.